हे तर आमची कार. तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ असा आहे की व्हिडिओमध्ये काय केलेलं आपण 5 HPचा जुना कंपनीचं काय केलं, सोलार इन्स्टॉलेशन केलेलं आहे. मग मित्रांनो बघू शकता इकडे या साईडला आपण काय केलेलं आहे, सोलार पंप बसवलेला आहे. त्याचं की ह्या 5 HPचा पंप आहे आणि या 5 HP 50 मीटरचं हेड आहे मित्रांनो याला. तर 50 मीटरचं पाणी कसं मारतंय कसं नाही हे व्हिडिओच्या रूपात मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सोलारची काय करणार मित्रांनो, सविस्तर माहिती तुम्हाला मी काय व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ काय करा का मित्रांनो, कंटिन्यू शूटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, ठीक आहे.
तर पाहू शकता मित्रांनो की इकडं जुना कंपनीचा 5 HPचा पंप बसलेला आहे, जो की हा 9 पॅनलचा पंप आहे मित्रांनो. आणि याच्यावरती एक पॅनलचं वॅट बघितलं तर 530 याप्रमाणे आहे. तर सर्व मिळून मित्रांनो याचं वॅट हे 4800 होतं मित्रांनो WPमध्ये. तर हे बघू शकता आपल्याजवळ बॉस कंपनीची ड्रिल मशीन आहे, जे की आपण कुठं आपल्याला छिद्र पाडायचं असलं तर आपण छिद्र पाडतो मित्रांनो. आणि ह्या सोलरचा डिस्प्ले बघा, डिस्प्लेमध्ये सर्व प्रकारची लाईन आलेली आहे आणि सर्व इथून कंट्रोलरचा बघू शकता सर्व डेटा ऐकून आहे. पण बघू शकता फिटिंग वगैरे कसं काय केली कसं काय नाही. आणि तुम्हाला जर काही अडचण असली भावनो तर आपल्या संग बिंदास कॉन्टॅक्ट करू शकता. बघा अडचण पण प्रॉपर केलेली आहे आपण. आणि हे बघू शकता मित्रांनो सामान वगैरे कसं काय, हे जुन्या कंपनीचं सिस्टम आहे भावांनो. ओके, तर आता बघू शकता हे शेतकरी आहे, शेतकरी हा एक शेतकरी आहे मित्रांनो, कास्तकार. इथं बघू शकता आश्रया वगैरे आहेत आणि विहीर पण पाहू शकता भावांनो किती मस्त भरले, फुल भरले, मस्त पोहायचा एन्जॉय करावं म्हणलं. ठीक आहे, तर आता जाऊ आपण पाण्याकडे, पाणी बघूत कसं काय कसं नाही कंपनीचं. जे 50 मीटरमध्ये हेड आहे भावांनो याचं, हां 50 मीटरमध्ये हेड आहे. आणि पाणी बघितलं तर चांगल्या प्रकारचं पाणी, इथून जायला काय रस्ता नाही मित्रांनो, पाणी खाली मी उडी खाऊन जातो. ते पहा भावांनो 50 मीटरचं पाणी, जे की 30 मीटरचं पाणी मित्रांनो पाणी खूप देते, पण हे 50 मीटरचं जे हेड आहे ते लांब पाणी जास्त देते. तर इकडलं वातावरण पाहू शकता, सोयाबीन वगैरे कसं आहे कसं नाही. आणि ह्या इकडं आपला पंप बसवलेला आहे आणि विहीर फुल भरली मस्त. ठीक आहे, पाणी पहा असं पाणी मारते भावांनो. ठीक आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पाणी वगैरे कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला सोलारची काही जर अडचण असली, जसं की जॉईंट सर्व्हिस झालं, सेल्फ सर्व्हिस झालं, लाईनमॅन सर्वे करत नसेल किंवा तुम्हाला पेमेंट ऑप्शन आलं नसेल, त्याच्यासाठी तुम्ही आपल्याला बिंदास संपर्क करू शकता मित्रांनो. आम्ही महा नंबर काय करतो, आपल्या वरी स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला नंबर, स्क्रीनवर नंबर दिसून तुम्हाला आपण बिंदास आपल्याकडे संग कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. असं पण हा जुना कंपनीचा सोलार सिस्टम आहे मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारचा सिस्टम आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये काहीच नाही अडचण, काहीच नाही मित्रांनो. सर्व लोखंड जे जे आहे लोखंड आहे आणि इकोजनची मोटर आहे आणि इकोजनचा स्टार्टर आहे. बाकी सगळं जुनाची मॅन्युफॅक्चरिंग आहे मित्रांनो, ठीक आहे. तर व्हिडिओ काय करा मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि काही अडचण जर असली मित्रांनो तर बिंदास आपल्याला कॉल करा मित्रांनो. तर मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.
तर मित्रांनो आम्ही गाडी बैलामध्ये काय आलो, शेतात आलो आणि गाडी बैलातच काय झालं, आम्ही घराकडे चाललो मित्रांनो. तर ही आपली मंडळी मित्रांनो, ही मंडळी तिघं जण आहेत आणि मी एक चार आणि हा गाडी चालवणारा मालक एक पाच, आता 5 जण गाडी बैलात बसणार, कारण रस्ता खूप बेकार आहे मित्रांनो, ठीक आहे.
हे तर आमचे रस्ता. अरे इतके जणांच्यात बसतो बरोबर टाकतो आता मी.
तर आता सगळेजण बसू, ठीक आहे. सर्व मंडळी बसत आहेत, वज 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 बसते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.